नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण गूळ किंवा साखर न वापरता बाळतिणीसाठी आणि थंडीतून आरोग्यदायी असे आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत.
50 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम अक्रोड आणि 30 ग्रॅम हलीम आणि 100 ग्रॅम खोबरं. सर्वप्रथम आपण हे सर्व साहित्य आहे ना ते तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण थोडं थोडं डिंक तळून घेणार आहोत. तूप ना आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, साधारणच असं गरम करून घ्यायचंय. तुम्ही जास्त कडकडीत जर गरम केलं ना तर डिंक तुमचा वरून फुलेल आणि आतमध्ये ना कच्चाच राहील. आणि एक साथ डिंक घालायचा नाही, थोडा थोडासा घालायचा. बघू शकता तुम्ही कसा आपला डिंक फुलत आहे तो. गॅस ना माझा एकदम बारीकच आहे, चांगला असा तळून घ्यायचा, आतपर्यंत चांगला फुलला पाहिजे, नाहीतर ना मग लाडू खाताना दाताला चिकट चिकट लागतील मग, म्हणून चांगला तळून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व डिंक आहे ना तो तळून घेणार आहोत. मध्यम आचेवर 100 ग्रॅम बदाम आहेत ना ते पण आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. चांगले परतून झाले त्यांना काढून घ्यायचे. तसेच अक्रोड पण घ्यायचे. तसेच आपण 1 चमचा तूप घालायचा आहे आणि 50 ग्रॅम काजू आहेत त्या पण आपल्याला तळून घ्यायचे आहे. जास्त करपवायचे नाही, थोडे थोडेच असे आपल्याला परतून घ्यायचे. परतून झाले त्यांना काढून घ्यायचे. हलीम आहे ना तुम्ही बिना तुपाचे पण भाजू शकता. माझी इथे तुपाचीच कढई आहे ना म्हणून मी त्याच्यातच घातलेले आहेत. अशा तडतड तडतड उडेपर्यंत यांना आपण भाजून घेतलेले आहे, काढून घ्यायचे. तसेच 100 ग्रॅम खोबरं आहे ना 1 चमचा तुपामध्ये आपल्याला चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. खोबरं पण चांगलं परतून झालेलं आहे, काढून घ्यायचं. हा डिंक तुम्ही मिक्सरला बारीक केलात ना तर खूप बारीक होईल, म्हणून त्याला पेल्याने असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे क्रश करून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट ना आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, थोडेसे जाडसरच असे बारीक करायचे. पाहिजे तर तुम्ही खलबत्त्यात वाटलेत ना तरी पण चालेल. कुस्करून घेतलेला डिंक, काजूची पावडर, अक्रोडची पावडर आणि बदामची पावडर आणि हलीम. इथे मी पाव किलो खजूर घेतलेले आहेत. खजूर घेताना एकदम नरमवाले घ्यायचे आणि ह्याला ना चांगले कपड्यांनी पहिले पुसून घ्यायचे. आपली बी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. नरमवाले असले ना खजूर की लाडू चांगले आपल्याला बांधता येतात. आणि हे बिया काढून घेतलेले खजूर आहेत त्यांना पण आपल्याला मिक्सरला थोडे वाटून घ्यायचे, म्हणजेच फिरवून घ्यायचे. नरमवाले आहेत, तुम्हाला जर मिक्सरला लावायचे नसेल ना तर हाताने जरी तुम्ही असे मॅश केलेत ना तरी पण चालेल, पण मी इथे मिक्सरला फिरवून घेते म्हणजे पटकन बारीक होते. बघू शकता तुम्ही कसे एकदम बारीक असे झाले आहेत ते, लगेच होतात, 1-2 मिनटं पण लागत नाहीत बारीक व्हायला. आणि हे आपलं खोबरं खोबरं पण तुम्ही पाहिजे तर मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, पण ना हाताने चांगलं कुस्करून घ्यायचं, लगेच बारीक होतंय बघा. आणि मिक्सरला केलं ना ते एकदम पातळसारखं होतं मग ते. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर इथे खजूर घालायचे नसतील ना तर तुम्ही गूळ पण इथे घालू शकता. गूळ आहे तो वितळवून घ्यायचा, पाक करायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचा आणि मग तो ह्याच्यामध्ये ओतायचा आणि लाडू बनवायचे. लाडू जास्त दिवस टिकावे म्हणून खजूर आहे ना तो आपल्याला तुपावरती परतून घ्यायचं आहे. एक 1.5 चमचा इथे मी तूप घातलेलं आहे आणि हे खजूर घालायचं. तुपावरती ना चांगले परतून घ्यायचे. एक 5 मिनटं मी हे परतून घेतलेले आहे. जसे ते गरम होत जातील ना तसे ते नरम होत जातात, त्यांना काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये हे आपलं मिश्रण आहे ते घालायचं आणि मिक्स करून घ्यायचे. आधी आपण चमच्याने मिक्स करायचं आहे आणि थंड झालं ना की नंतर मग आपण हाताने मिक्स करणार आहोत. पॅनमध्येच ठेवलं ना तर लवकर थंड होणार नाही, म्हणून असं परातीत काढून घ्यायचं. साधारण थंड झाले ना की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्व एकजीव झालं पाहिजे. साधारण गरम असताना करायचं मग, कारण खजूर थोडा पातळ असतो ना, पटकन मिक्स होतो आणि थंड झाल्याच्या नंतर जरा वेळ लागतो, मिक्स होतं पण वेळ लागतो. ह्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा अशी सुंठ पावडर घालणार आहे. सुंठ आहे ना ते मी किसूनच घालणार आहे. अशी सुंठ किसली ना तरी त्याची पावडरच तयार होते. तुम्हाला पाहिजे तर घालायची, नाही घातली तरी चालेल. आता मी बाळतिनीसाठी बनवते म्हणून सुंठ पावडर घालते. याला मिक्स करून घ्यायचं. हे लाडू आहेत ना ते गरम असतात, तुम्ही खाल्ले तर खूपच फायदेमंद आहेत किंवा बाळतिनीसाठी पण फारच उपयोगी आहे. ते लाडू बांधताना जास्त मोठे बांधायचे नाही किंवा जास्त लहान बांधायचे नाहीत, असे मध्यमसारखे बांधायचे. आणि रोज तुम्ही 1 किंवा 2 लाडू खायचे, जास्त खाल्ले तर ते गरम पडतात. आणि असे जेवढे पाहिजे ना तेवढे तुम्ही मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कसा आपला सुंदर सुबक असा डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. आजचे जर तुम्हाला हे डिंकाचे लाडू आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. मी इथे 250 ग्राम म्हणजे पाव किलो खजूर घेतले होते, 100 ग्रॅम बदाम घेतलेले, 50 ग्रॅम काजू घेतलेल्या आणि 50 ग्रॅम मी अक्रोड घेतले होते, 100 ग्रॅम डिंक आणि 30 ग्रॅम हलीम आणि 100 ग्रॅम खोबरं घेतलेलं. आणि तुपाचं प्रमाण आहे ना ते गरजेप्रमाणे. एवढ्या सर्व साहित्यामध्ये माझे 672 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 700 ग्रॅम माझे लाडू तयार झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.